कोपरगाव तालुक्यातील मौजे मळेगाव थडी येथे आयात रियाज पठाण या चिमुकलीचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसासाठी तिचे आजोबा साहेबराव सरदार पठाण, गुलाब सरदार पठाण, अकबर सरदार पठाण, आजोबा शमशुद्दीन भाई शेख, मामा आवेश शेख, शेखलाल मोहम्मद पठाण, कचरूभाई पठाण, चंदूभाई पठाण, अब्दुलभाई पठाण, इस्माईल पठाण, शेखलाल पठाण, शब्बीर पठाण, मोईन पठाण, नियाज पठाण, अरबाज नजीर पठाण, सादिक पठाण अर्थातच संपूर्ण पठाण कुटुंबियाने शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी घोडेगाव येथील समीर शेख, अमीन शेख, मालुंजे येथील गुलाब शेख, मानुरी येथील मोईन शेख, कात्रड येथील फत्तूभाई शेख यांच्यासह पाचेगाव, मानुरी, मनमाड, नाशिक, वावी, येवला, शिर्डी, कोपरगाव, लासलगाव तसेच लासलगावचे जावई मोहम्मदभाई शेख, त्यांची कन्या सना शेख, नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. तिच्या वाढदिवसानिमित्ताने आलेल्या नातेवाईकांनी अर्थातच तिचे आजी, आजोबा, मावशी, काका, मामा, मामी, भाऊ, बहीण आदींनी वाढदिवसानिमित्ताने बक्षीस म्हणून तिला खाऊ, कपडे, रोख रक्कम दिली आहे. तसेच तिच्या उर्वरित आयुष्यामध्ये सुख समृद्धी लाभावी यासाठी भगवंताकडे साकडे घालत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी मळे मळेगाव थडी येथील ग्रामस्थ, मित्रमंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.